नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला धनत्रयोदशीची पूजा कशी करावी, कोणत्या वेळेत करावी, कोणते मंत्र म्हणावे, मुख्य नैवेद्य काय दाखवावा आणि या दिवशी 13 दिवे का आणि कुठे लावावेत, उत्तर पूजा कशी करावी याबद्दलची संपूर्ण माहिती सांगणार आहे. पण त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. यावर्षी शनिवार दिनांक 18 ऑक्टोबर 2025 रोजी धनत्रयोदशी आहे. याला बोलीभाषेत धनतेरस असं देखील म्हटलं जातं. दिवाळीचा दुसरा दिवस म्हणजे धनत्रयोदशी. धनत्रयोदशी म्हणजे अश्विन मासातील कृष्ण पक्षातील 13वी तिथी. म्हणूनच या दिवशी 13 या संख्येला खूप जास्त महत्त्व असतं. त्यासाठी या दिवशी धनत्रयोदशीची पूजा झाल्यानंतर 13 दिवे प्रज्वलित केले जातात. भगवान धन्वंतरी हे आरोग्याचे देवता मानले गेले आहे. भगवान धन्वंतरीला देवांचे वैद्य म्हटले जाते. म्हणजे धन्वंतरी हे एक आयुर्वेदाची देवता आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी भगवान धन्वंतरीची पूजा करणं अत्यंत शुभ मानलं जातं. आपल्याला चांगले निरोगी आरोग्य मिळावे तसेच लक्ष्मी प्राप्ती व्हावी यासाठी धन्वंतरीचं पूजन या दिवशी केलं जातं. या धनतेरसच्या दिवशी आरोग्याची देवता धन्वंतरी, धन व संपत्तीचा स्वामी कुबेर तसेच ऐश्वर्य, सुख आणि समृद्धीची देवता लक्ष्मी यांचे पूजन केले जाते. तर आपण सर्वांनी आपल्याला चांगला निरोगी आयुष्य मिळावं यासाठी धन्वंतरीची पूजा अगदी सोप्या पद्धतीने कशी करायची हे मी तुम्हाला सांगणार आहे. ही पूजा प्रदोष काळात करायची असते. ज्या ठिकाणी पूजा मांडायची आहे तिथली जागा स्वच्छ करून तिथे एक स्वास्तिक काढायचा आहे. त्यावरती पाट मांडायचा आहे. त्यावरती नवीन कोरं वस्त्र अंथरायचं आहे. पूजेला बसताना सर्व साहित्य जवळ घेऊन बसायचं आहे, म्हणजे पुन्हा पुन्हा उठावं लागत नाही. सर्वात आधी आपण अक्षता तयार करून घ्यायच्या आहेत. तांदळामध्ये थोडंसं हळदी कुंकू मिक्स करून अक्षता तयार करून घ्यायच्या आहेत. तर कोणतीही पूजा आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायची असते. त्यासाठी पाटावर थोड्या अक्षता ठेवून त्यावरती एक दिवा ठेवून तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिव्याला हळद, कुंकू, अक्षता, फूल वाहून पूजा करून घ्यायची आहे आणि नमस्कार करायचा. शुभम करोति कल्याणम आरोग्यं धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते हा मंत्र म्हणायचा आहे. तर पूजा करण्याआधी आपण कलशामध्ये पाणी भरून घ्यायचं आहे. त्यानंतर एका फुलाने त्या कलशामधील पाणी सर्व पूजा साहित्यावरती, पूजाच्या जागेवरती आणि स्वतःवरती शिंपडून घ्यायचं आहे. त्यानंतर पाटावरती थोड्या अक्षता ठेवून महालक्ष्मीचा फोटो स्थापन करायचा आहे. तुमच्याकडे धन्वंतरीचा फोटो असेल तर तोही तुम्ही या ठिकाणी ठेवा किंवा मग धन्वंतरी हा भगवान विष्णूचा देखील एक अवतार आहे, त्यामुळे तुम्ही विष्णू आणि लक्ष्मीचा फोटो देखील ठेवू शकता. त्यानंतर कलश स्थापना करायची आहे. एका प्लेटमध्ये तांदूळ घ्यायचे आहेत आणि त्यावरती थोडंसं हळदी कुंकू वाहून कलश स्थापना करून घ्यायचं आहे. तुम्ही तांदळाने अष्टदल कमळ, स्वास्तिक किंवा तांदळाची रास देखील ठेवू शकता. प्लेटमध्ये तांदूळ घेतले तर पूजा उचलताना ते आपल्याला काढायला सोपं जातं. त्या तांदळावरती स्वच्छ पाण्याने भरलेला कलश ठेवायचा आहे. कलशावरती ओल्या गंधाने स्वास्तिक आणि दोन दोन रेषा देखील ओढून घ्यायच्या आहेत. 5 नाम देखील ओढून घ्यायचे आहेत. त्या कलशामध्ये हळदी कुंकू, अक्षता, एक नाणं, सुपारी आणि फूल टाकायचं आहे.
त्या कलशावरती 5 विड्याची पानं किंवा आंब्याची पाने तुम्ही लावू शकता किंवा आंब्याचा डहाळा लावला तरी पण चालेल. त्यानंतर कलशावरती पाण्याने भरलेला नारळ शेंडी वरती येईल अशा पद्धतीने ठेवावा. अशा प्रकारे कलश मांडणी करून घ्यायची आहे. पूजेला सुरुवात करण्यापूर्वी आचमन करायचं आहे. अंतर्बाह्य शुद्धतेसाठी तसेच देवांच्या आव्हानासाठी कुठल्याही पूजेला सुरुवात करण्यापूर्वी आचमन करणे आवश्यक आहे. डाव्या हाताने पळीने उजव्या हातामध्ये पाणी घेऊन ओम केशवाय नमः म्हणून ते पाणी प्यायचं आहे. दुसऱ्या वेळेस पुन्हा पाणी घेऊन ओम नारायणाय नमः म्हणून ते पाणी प्यायचं आहे. तिसऱ्या वेळेस पुन्हा पाणी घेऊन ओम माधवाय नमः म्हणून ते पाणी प्राशन करायचं आहे. चौथ्या वेळेस आणि पाचव्या वेळेस ओम गोविंदाय नमः, ओम विष्णवे नमः म्हणत पाणी खाली तामणामध्ये सोडायचं आहे. अशा प्रकारे आचमन करायचं आहे. त्यानंतर पाटावरती 4 विड्याची पाने जोड पाने ठेवायची आहेत. सर्व पानांवरती थोड्या थोड्या अक्षता ठेवून त्यावरती देवांची स्थापना करायची आहे. तर सर्वात प्रथम श्री गणेशांचा अभिषेक करायचा आहे. तर एका प्लेटमध्ये श्री गणेशाची मूर्ती ठेवून त्यावरती पहिल्यांदा स्वच्छ पाण्याने 3 वेळा, नंतर पंचामृताने आणि नंतर पाण्याने अभिषेक करायचा आहे. गणपतीला अभिषेक करताना गणपतीच्या ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ एका कपड्याने पुसून घ्यायची घेऊन पहिल्या विड्याच्या पानावर स्थापन करायची आहे. त्यानंतर या पूजेमधील प्रमुख देवता भगवान धन्वंतरी यांचा अभिषेक करायचा आहे. तुमच्याकडे पितळेची मूर्ती असेल तर तुम्ही त्या मूर्तीवरती अभिषेक करू शकता. फोटो असेल तर फुलाने पाणी शिंपडून तो पुसून घेऊ शकता. पण दोन्हीही नसेल तर भगवान धन्वंतरीचं प्रतीक म्हणून सुपारी घ्यायची आहे आणि त्या सुपारीला ओम धन धन्वंतरे नमः, ओम धन धन्वंतरे नमः म्हणत अभिषेक करून ती सुपारी दुसऱ्या विड्याच्या पानावरती स्थापन करायची आहे. तुमच्याकडे भगवान धन्वंतरीचा फोटो मूर्ती असेल तर तो पूजेमध्ये अवश्य ठेवा. त्यानंतर भगवान कुबेर देवतेचा अभिषेक करायचा आहे. तुमच्याकडे मूर्ती असेल तर तुम्ही त्या मूर्तीवरती अभिषेक करू शकता. तुमच्याकडे मूर्ती नसेल तर तुम्ही भगवान कुबेराचं प्रतीक म्हणून सुपारी ठेवू शकता. मूर्ती असेल तर मात्र ती पूजेमध्ये अवश्य ठेवा. भगवान धन्वंतरीला मात्र प्रमुख देवता म्हणून मधोमध ठेवायचा आहे आणि त्याच्याच बाजूला कुबेराची सुपारी स्थापन करायची आहे. त्यानंतर चौथ्या विड्याच्या पानावरती श्रीयंत्र स्थापन करायचं आहे. तुमच्याकडे महालक्ष्मीची मूर्ती असेल तर त्यावरती सुद्धा अभिषेक घालून तुम्ही ती पूजेमध्ये ठेवू शकता. त्यावरती कमळगट्ट्याची माळ ठेवायची आहे. श्रीयंत्रामध्ये सुद्धा अष्टलक्ष्मी वास करते असं म्हटलं जातं. त्यामुळे तुमच्याकडे श्रीयंत्र किंवा महालक्ष्मीची मूर्ती असेल तर ती पूजेमध्ये ठेवावी. आता या सर्वांची पूजा करून घ्यायची आहे. सर्वात प्रथम गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. गणपतीला चंदन, हळदी कुंकू, अक्षदा, धूप, दीप ओवाळून श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः हा मंत्र म्हणत पूजा करायची आहे, नमस्कार करायचा आहे. त्यानंतर भगवान धन्वंतरीला देखील गंध, अक्षदा, फुले वाहून त्यांची देखील पूजा करून घ्यायची आहे. तर ही धनत्रयोदशीची पूजा प्रदोष काळात करायची असते. साधारण सायंकाळी 7 ते 8 या वेळामध्ये ही पूजा करायची असते. त्यातल्या त्यात पूजेचा शुभ मुहूर्त 7:16 पासून ते 8:20 पर्यंत असेल. म्हणजे 7:16 ते 8:20 पर्यंत शुभ मुहूर्त आहे.
तुम्ही या वेळामध्ये कधी पूजन करू शकता. कुबेर देवाची देखील गंध, अक्षता, फुले वाहून पूजा करायची आहे. त्याचबरोबर श्रीयंत्रावरती सुद्धा हळदी, कुंकू, अक्षता, फुले वाहून औक्षण करून घ्यायचं आहे. सर्व देवांना कापसाचे वस्त्र घालून घ्यायचे आहे. त्यानंतर कलश पूजन देखील करून घ्यायचं आहे. कलशाला देखील गंध, अक्षता, फुल वाहून ओम कलश देवताय नमः, ओम कलश देवताभ्यो नमः हा मंत्र म्हणत पूजा करायची आहे, औक्षण करायचं आहे. तसेच या दिवशी धन्वंतरी बरोबरच महालक्ष्मीची सुद्धा पूजा केली जाते. दिवाळी लक्ष्मीपूजनाचा जरी वेगळा अमावस्येचा दिवस असला तरी सुद्धा समुद्र मंथनातून धन्वंतरी बरोबरच कुबेरासहित लक्ष्मी सुद्धा प्रकट झाली होती. म्हणून या दिवशी लक्ष्मीला तिचा भाऊ म्हटलं जातं आणि तिची पूजा केली जातं. जर तुमच्याकडे लक्ष्मी फोटो मूर्ती असेल तर तो ठेवा पूजेमध्ये, नसेल तर मग सुपारी ठेवली तरी पण चालेल. लक्ष्मीला सुद्धा चंदन, हळदी कुंकू लावून अक्षता वाहायच्या आहेत. ओम श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र म्हणत फुल वाहून ओवाळायचा आहे. तसेच आजच्या दिवशी सोने, चांदी व पैशांची देखील पूजा केली जाते. असे केल्याने धनाची वृद्धी होते असे म्हणतात. तसेच या दिवशी आयुर्वेदिक द्रव्यांची सुद्धा पूजा केली जाते. घरात सहज उपलब्ध असणारी आयुर्वेदिक द्रव्ये घ्यायची आहेत, जसे की तुलसीपत्र, कडुनिंब, जास्वंद, आलं, दालचिनी, काळी मिरी, लवंग, वेलदोडे. तुम्ही यामध्ये लसूण, हळकुंड देखील ठेवू शकता. या दिवशी देवांना व धन्वंतरीला मुख्य नैवेद्य म्हणजे धने आणि गुळाचा दाखवला जातो. धने आणि गुळाचा नैवेद्य या दिवशी धन्वंतरीला दाखवायचा आहे, कारण या दिवशी धनस्वरूप धन्यांना फार महत्त्व असतं. तसेच लाह्या, बत्तासे, गुळ, खोबरे असे सुद्धा नैवेद्य यामध्ये ठेवायचे आहे. तसेच या दिवशी लक्ष्मी स्वरूप असलेल्या पैशांची देखील पूजा केली जाते. तसेच धान्य स्वरूप असलेल्या लक्ष्मीची देखील पूजा केली जाते. त्यामुळे पाटावरती थोड्या अक्षता ठेवून त्यावरती 5 सुगडे धान्याने भरून ठेवायचे आहेत. तर या दिवशी सुगडांमध्ये धान्य भरून ठेवावे किंवा तुमच्याकडे नसतीलच तर मग वाटीमध्ये सगळे 5 प्रकारचे किंवा 7 प्रकारचे धान्य ठेवले तरी पण चालतील. त्यानंतर समई प्रज्वलित करून घ्यायचे आहेत. लक्ष्मीपूजनात समईचा देखील एक मान असतो, त्यामुळे समई नक्की प्रज्वलित करून घ्याव्यात. आपण जे काही आता सोने, आयुर्वेदिक द्रव्ये, पैसे, सुगड जे काही पूजेमध्ये मांडले त्या सगळ्याची गंध, अक्षदा, फुले वाहून पूजा करून घ्यायची आहे. हा धनतेरसचा दिवस खरेदी करण्यासाठी सुद्धा अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी सोने, चांदी, नवीन वस्तू व वस्तूंची खरेदी केली जाते. ही खरेदी केल्याने धनाची वृद्धी होते असे म्हणतात. किंवा तुम्ही या दिवशी जी कोणती खरेदी कराल, सोने, चांदीची नाणी किंवा कोणतीही वस्तू खरेदी केली तर ती या पूजेमध्ये ठेवून त्याची पूजा अवश्य करावी. तुम्ही धनतेरसच्या दिवशी जे धान्याचे सुगड पूजेमध्ये ठेवले आहेत तेच तुम्ही लक्ष्मीपूजनाला देखील वापरू शकता. गणपतीला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवायचा आहे. नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी म्हणत नैवेद्याभोवती 3 वेळा पाणी फिरवायचं आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही गोड खीर, पांढरी मिठाई, फळांचा देखील नैवेद्य दाखवू शकता. तसेच आपल्या घरामध्ये जो काही दिवाळीचा फराळ बनला असेल त्याचा देखील नैवेद्य दाखवावा. सर्व पूजा झाल्यावरती आपल्याला धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे. सर्वात शेवटी आपल्याला गणपतीची, लक्ष्मीची येत असेल तर धन्वंतरीची, नसेल तर विष्णूची आरती आपण म्हणायची आहे.
आणि त्यानंतर मनोभावे नमस्कार करून चांगल्या आरोग्याच्या प्राप्तीसाठी आपल्याला अमृत कलश हस्ताय सर्व भय विनाशाय सर्व रोग निवारणाय श्री धन्वंतरी स्वरूप श्री श्री औषध चक्र नारायण नमः ओम धन्वंतरे नमः हा मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र अगदी सोपा आहे. जर तुम्हाला येतच नसेल तर धन्वंतरी हे एक विष्णूचा अवतार देखील आहे, त्यामुळे तुम्ही विष्णूचा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र देखील म्हणू शकता. या दिवशी 13 या संख्येला खूप जास्त महत्त्व असतं, त्यामुळे या दिवशी मातीचे 13 दिवे प्रज्वलित करून पूजेजवळ ठेवले जातात. या दिवशी सायंकाळी यमदीपदान देखील केले जाते. त्यासाठी कणकेचा दिवा बनवला जातो. तर ही पूजा झाल्यावरती 13 दिवे प्रज्वलित करून त्यांची हळद कुंकू अक्षदा फूल वाहून पूजा करायची आहे. त्यानंतर या सर्व दिव्यांनी देवाला ओवाळून हे दिवे तुम्ही पूजेमध्ये ठेवू शकता किंवा यातील 2 दिवे देवाऱ्याच्या दोन्ही बाजूस, एक दिवा तुळशीजवळ मुख्य दरवाजामध्ये दोन्ही बाजूस, तसेच उरलेले दिवे तुम्ही सजावटीसाठी म्हणजे उरलेले दिवे तुम्ही अंगणात रांगोळीवरती सुद्धा ठेवू शकता. काही वेळी आपल्याला हे दिवे लावायला जागा कमी असते किंवा आपल्या घरामध्ये लहान मुले असतील तर पूजेजवळ आपल्याला हे दिवे जास्त वेळ ठेवणं शक्य नसतं, तर तुम्ही अंगणामध्ये रांगोळीवरती किंवा या दिव्यांना स्वस्ती करून अंगणामध्ये ठेवू शकता. धनतेरसच्या दिवशी 13 दिवे लावल्याने घरातील दारिद्र्य आणि सर्व नकारात्मक ऊर्जा दूर होते असे म्हणतात. तर वसुबाराला आपण 12 दिवे लावतो, तर त्याचप्रमाणे धनतेरसला आपण 13 दिवे लावायचे असतात. या पूजेची उत्तर पूजा दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान झाल्यावरती करायची आहे. पूजेवरती हळद कुंकू वाहून उत्तर पूजा करावी. जी काही फुलं पानं असतील ती झाडांच्या मुळाशी किंवा निर्माल्यामध्ये टाकावी. तांदूळ पक्ष्यांना खाऊ घालू शकता किंवा प्रसाद स्वरूपात त्याचं काहीतरी गोड बनवून खाऊ शकता. कलशातलं पाणी झाडाला घालायचं आहे आणि नारळ तो तुम्ही लक्ष्मीपूजनाला देखील वापरू शकता. जे काही आयुर्वेदिक द्रव्ये ठेवली असेल ती पुन्हा हसल्याच्या डब्यामध्ये टाकायची आहेत आणि जे काही धान्य ठेवले असेल ते सुद्धा परत धान्याच्या डब्यामध्ये टाकायचं आहे. आणि आपण जो काही नैवेद्य ठेवला असेल, फळे, मिठाई, धने, गूळ हा सर्व घरातल्यांनी प्रसाद स्वरूपात खायचा आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला धनत्रयोदशीची पूजा कशी करावी, कोणत्या वेळेत करावी, कोणते मंत्र म्हणावेत, मुख्य नैवेद्य काय दाखवावा आणि या दिवशी 13 दिवे का आणि कुठे लावावेत, उत्तर पूजा कशी करावी याबद्दलची संपूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.